हा आधीचाच सगळा डाटा आहे. याच्यामध्ये आठ हजार पाचशे पन्नास गावं जी मराठवाड्यातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यामधले आहे, त्या गावामध्ये आठ हजार पाचशे पन्नास गावामधल्या पंधराशे सोळा गावामध्ये फक्त कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत आणि यामध्ये साधारणतः दोन लाख काहीतरी नोंदी सापडल्यात, सत्तेचाळीस हजार काहीतरी दाखल्याची वाटप आहे आणि आठ हजार दाखल्याची व्हॅलिडिटी झालेली आहे. आता प्रश्न असा येतो की राहिलेल्या सात हजार गावामध्ये कुणबी नोंद नाही. मग सरकारला हा प्रश्न मग यांनी पाडला असेल, मग यांनी आता त्याच्यावर उपाय काय काढला? तर आपण कालचा जो शासन निर्णय बघितला, त्याच्यामध्ये जो शासन निर्णय पाठीमागच्या पानावरचा, त्याच्यामध्ये दोन ओळी आहेत, दोन नंबर पॅरेग्राफमध्ये, की ज्यांच्या शेतीचे पुरावे नसतील त्यांनी काय करायचे, तर एकोणीसशे सदुसष्ट सालापूर्वी त्यांनी किंवा त्यांच्या पूर्वजांनी त्या गावातील शेती बटाईने जर घेतले असल्याचे ॲफिडेव्हिट द्यायचे. म्हणजे ज्या गावामध्ये म्हणजे ज्या गावात आहे त्याच्यामध्ये तर तुम्हाला मिळणारच, ज्या गावामध्ये नोंदी नाही त्यांनी फक्त सांगायचं की माझे पूर्वज ह्या पंधराशे गावातल्या एखाद्या गावामध्ये कुठंतरी शेती बटाईने करत होते आणि मग ते ॲफिडेव्हिट द्यायचं आणि मग कुणबी दाखला घ्यायचा. म्हणजे सग सर सकट सगळे सोयरे गण गोत हे सगळ्यांना देऊन टाकलेलं आहे. फक्त याच्यात आपण बिटवीन the line जे म्हणतो ना, जे लिहि न लिहिलेलं तुम्ही ओळखायचं असतं, ते सरकारने राजमार्ग काढून दिलेला आहे, मोठा हायवे बुस्टर डोस दिलेला आहे. आता एक ते दीड महिन्यामध्ये महाराष्ट्र अख्खा ओबीसी होऊन जाईल आणि ओबीसीच्या आरक्षणाचा बट्ट्याबळ होणार. मुळातले जे ओरिजिनल ओबीसी आहे त्यांना लाता घालून बाहेर काढलं जाणार, कारण की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आल्या त्याच्यामध्ये ग्रामपंचायत पासून नगरपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समिती याच्यामध्ये छप्पन्न हजार सत्तावीस टक्के आरक्षणानुसार छप्पन्न हजार जागा आरक्षित ठेवल्या जातात. आता या आरक्षित ठेवलेल्या छप्पन्न हजार जागेवर जर ओबीसीचे तेली, तांबोळी, साळी, माळी, कोळी, आगरी, भंडारी, धनगर, हाटकर हे जर आले आणि हे तिथं त्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सेट झाले तर कुठंतरी आपल्याला खूप मोठा धक्का लागेल, आपल्या नेतृत्वाला लागेल, आपल्या सत्तेला लागेल. त्यामुळं ओबीसींना राजकीय प्रतिनिधित्वातून राजकारणातनं हद्दपार करण्यासाठी हे सगळं केलेलं कारस्थान आहे. जरांगे हा बाहुला आहे. वेगळं शिक्षणातलं नोकरीतलं आरक्षण ईडब्ल्यू एस असताना डावलणं याचाच अर्थ तुम्हाला राजकीय आरक्षण पाहिजे. राजकीय आरक्षण पाहिजे नाही, पण राजकीय आरक्षण घेऊन ओबीसी तुमची जागा घेतील, विधानसभेला तुमच्या समोर शड्डू ठोकतील, लोकसभेला येतील, तिथं झेडपीला येतील, पंचायत समितीला येतील आणि मग कुठंतरी तुमची पिढ्यानपिढ्याची सत्ता धोक्यात येईल. म्हणून हे सगळं कारस्थान चाललेलं आहे, याचा आम्ही निषेध करतो.
वरच्या पानावर हेडिंगमध्ये तुम्ही हैदराबाद गॅझेटर देताय, पण तुम्हाला ज्या कुरघोड्या करायच्या त्या आतमध्ये करताय. ओबीसी जरी एकजूट नसला, जरी तो गावगाड्यात विभागलेला असला, तो पालावर फिरत असला, तर पण आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे बाळकडू दिलंय, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आम्ही शिकलेलो आहे, आम्हाला वाचायचं कळतं, तुमच्या कुरघोड्या कळतात. त्यामुळं तुम्ही या जी आरच्या माध्यमातनं जे आतमधले आतमध्ये जे काही केलेलं आहे ते सगळं आम्हाला समजलेलं आहे. त्याला आम्ही रस्त्यावर उतरून तीव्र विरोध करणार आहे. आणि न्यायालयामध्ये पण तुम्ही हे कसं गैरसंविधानिक काम केलंय, कसं बेकायदेशीर काम केलंय, कसे नैसर्गिक न्याय तत्वाची पायमल्ली केली, हे कोर्टामध्ये दाखवून देऊ. आणि हा जी आर जर सरकारने मागं नाही घेतला तर तो जी आर आम्ही रद्द करून दाखवू.
तर जवळ.